यंदा वटपौर्णिमेला कोणता रंग सौभाग्यवतींसाठी खास असणार आहे? कोणता रंग तुमच्या व्रताला अधिक प्रभावी बनवेल आणि त्या रंगामागे कोणती आध्यात्मिक ऊर्जा दडलेली आहे? चला जाणून घेऊया यंदाच्या वटपौर्णिमेच्या खास रंगाबद्दल, जो केवळ तुमच्या सौंदर्यालाच नव्हे तर तुमच्या श्रद्धेला देखील अधिक गहिरं बनवेल. कारण vatpurnima सणाला परिधान केलेला रंग हा केवळ सौंदर्याचाच नाही तर तो श्रद्धेचा, सकारात्मक ऊर्जेचा आणि अंतर्मनाच्या संकल्पशक्तीचा प्रतीक मानला जातो. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. vatpurnima म्हणजे नाती जपण्याची, प्रेमात अढळ राहण्याची आणि श्रद्धेनं नटलेली ती सुंदर परंपरा, जिथे स्त्रिया वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. हृदयात भक्ती, मनात प्रेम आणि देहावर पारंपरिक सौंदर्य घेऊन साजरी केली जाणारी ही पौर्णिमा दरवर्षी वेगवेगळ्या आध्यात्मिक छटांनी नटलेली असते. यंदा 2025 मधली vatpurnima एक अनोखा आध्यात्मिक योग घेऊन येत आहे. चंद्र, गुरु आणि शुक्र यांचा एकत्रित प्रभाव हा स्त्री शक्तीला अधिक तेजस्वी आणि मनोबलाने समृद्ध करणारा ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. यंदा 2025 मध्ये vatpurnima ही 10 जूनला साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला vatpurnima साजरी केली जाते. या दिवशी सुहासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटवृक्षाची पूजा करतात आणि उपवासही ठेवतात. सुहासिनी महिलांनी वटपौर्णिमेला पारंपरिक पद्धतीनं 16 शृंगार करावे आणि शास्त्रानुसार लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे असं मानले जातं, कारण हे रंग सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले गेले. सर्वात पहिला लाल रंग. लाल रंग हा सौभाग्य, प्रेम आणि वैवाहिक जीवनातील उत्साह याचं प्रतीक आहे. हिंदू संस्कृतीत लाल रंगाला विशेष स्थान आहे, कारण तो शक्ती, उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवतो. वटपौर्णिमेच्या पूजेत लाल रंग पती पत्नीच्या नात्यातील प्रेम आणि बंधन दृढ करण्याचं प्रतीक मानला जातो. लाल रंग हा अग्नी आणि शक्तीशी संबंधित आहे. सावित्री सत्यवान यांच्या कथेत सावित्रीच्या दृढ निश्चयाची ऊर्जा लाल रंगातून दर्शविली जाते असं म्हणतात. दुसरा रंग आहे पिवळा. पिवळा रंग समृद्धी, सकारात्मकता आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. हिंदू परंपरेत पिवळा रंग हळद आणि सूर्यप्रकाशाशी जोडला जातो, जो आनंद आणि ऊर्जेचं लक्षण मानला जातो. हा रंग वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धी आणतो असेही मानले जातं. शिवाय पिवळा रंग हा भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे, जे समृद्धी आणि सुखाचे दाता मानले जातात. वटपौर्णिमेच्या पूजेत पिवळ्या रंगाची फुलं आणि हळद वापरली जाते, जी सौभाग्याचे प्रतीक आहे.
तिसरा रंग हिरवा. हिरवा रंग निसर्ग, नवजीवन आणि प्रजनन क्षमतेचं प्रतीक मानला जातो. हा रंग सौभाग्य, शांतता आणि वैवाहिक जीवनातील स्थिरता दर्शवतो. हिंदू परंपरेत हिरवा रंग नव्या सुरुवातीचे आणि सकारात्मक बदलांचे लक्षण मानले जाते. शिवाय वटपौर्णिमेला वटवृक्षाची पूजा केली जाते आणि वटवृक्ष हा निसर्गाचा भाग आहे. शिवाय हिरवा रंग त्याच्याशी जोडला जातो. हा रंग सावित्रीचे निसर्गाशी असलेल्या नात्याचे प्रतीक मानला जातो, ज्याने तिच्या पतीला यमाकडून परत मिळवले. त्यानंतरचा रंग केशरी. केशरी रंग हा उत्साह, सर्जनशीलता आणि आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे. हिंदू संस्कृतीत केशरी रंग भगव्या रंगाशी जोडला जातो, जो त्याग आणि पवित्रतेचं लक्षण आहे. वैवाहिक जीवनात हा रंग सकारात्मक ऊर्जा आणि प्रेमाची अभिव्यक्ती दर्शवतो. केशरी रंग सूर्योदय आणि नव्या सुरुवातीशीही जोडला जातो, जो वटपौर्णिमेचा उपवास आणि पूजेच्या शुभ संकल्पनेशी मिळता जुळता आहे. त्यानंतरचा गुलाबी रंग. आता गुलाबी रंग हा प्रेम, सौम्यता आणि भावनिक बंधनाचं प्रतीक आहे. हा रंग वैवाहिक जीवनातील सौहार्द आणि आपुलकी दर्शवतो. हिंदू परंपरेत गुलाबी रंगाला मंगलमय आणि सौम्य रंग मानले जातात. गुलाबी रंग सावित्रीचं प्रेम आणि निष्ठेशी जोडला जाऊ शकतो, ज्याने तिने आपल्या पतीला यमाच्या तावडीतून परत आणले. वटपौर्णिमेच्या पूजेत रंगांचा वापर केवळ सौंदर्यासाठीच नाही, तर यामागे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वही आहे. प्रत्येक रंग हा विशिष्ट भावना, ऊर्जा आणि शुभेच्छा यांचं प्रतीक आहे. सावित्री सत्यवान यांच्या कथेत सावित्रीच्या निष्ठा आणि प्रेमाला या रंगांमधून प्रतिबिंबित केलं जातं. या रंगांचा वापर केल्यानं सुहासिनींच्या मनात सकारात्मकता आणि आत्मविश्वास निर्माण होतो आणि पूजेचे पावित्र्य अधिक वाढते. वटपौर्णिमेला लाल, पिवळा, हिरवा, केशरी आणि गुलाबी हे रंग सौभाग्याचे प्रतीक असले तरी हे रंग सुहासिनींनी आपल्या पेहरावात, दागिन्यांमध्ये आणि पूजेच्या साहित्यात वापरावेत असेही सांगितले जातं. यामुळे केवळ सौंदर्यच वाढत नाही, तर वैवाहिक जीवनातील सुख, समृद्धी आणि प्रेम यांचं बंध दृढ होण्यास मदत होते. तर यंदा 10 जून 2025 रोजी मंगळवारी vatpurnima साजरी करताना या रंगाचा समावेश करून आपल्या पूजेला आणि सौभाग्याला तुम्हीही अधिक शुभ बनवू शकता. तर मैत्रिणींनो, यंदा वटपौर्णिमेला तुम्ही कोणता रंग निवडणार आहात? लाल, पिवळा की हिरवा? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुमच्या सौभाग्य आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.